जरांगे पाटलांना बरेचशी खोटे आश्वासनं वेळोवेळी दिलेले आहेत. मागे वाशीलाही त्या ठिकाणी खोटे आश्वासन देऊन आम्ही त्यांचे आपल्या सर्व मागण्यांची पूर्तता करू असं सांगण्यात आलं होतं, तेही पूर्तता झाले नाहीत. आणि सरकारनेही सांगितलं की आम्ही जे गुन्हे मराठा आंदोलकांनी नोंदवले गेलेले आहेत ते गुन्हे आम्ही सर्व मागे घेऊ असं सरकारने सांगितलेलं, पण ते कोणतेही अद्याप गुन्हे मागे घेतलेले नाहीत. त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी हा निर्णय घेतला असावा असं मला वाटतं. खरं तर शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा ही अतिशय चांगली योजना आमच्या शेतकरी बंधूसाठी होती, पण या सरकारने वेळोवेळी मी मागे म्हणलेलं होतं की हे सरकार शेतकऱ्याचं सरकार नाही आहे, शेतकऱ्याप्रती त्यांना कोणतीही आस्था नाही आहे, शेतकऱ्याप्रती कोणतीही भावना नाही आहे. मागेही जे आपण बघलात, मागचे जे कृषी मंत्री होते त्यांचं वक्तव्य शेतकऱ्यांप्रती जे आम्ही एक रुपये तर भिकारी घेत नाही असं वक्तव्य त्या शे कृषी मंत्र्यांनी केलेलं होतं. आता तर त्यांनी स्पेशल ही योजनाच बंद करून टाकली आहे. मला वाटतं की बुवा हे शेतकऱ्यावर सरासर अन्याय आहे.
आज जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती आहे, काय सांगाल?
आज जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती आहे. सर्वप्रथम सर्व नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेस महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती चारशे वीसचा गुन्हा दाखल केला आहे, काय सांगाल?
खरं तर ते प्रकरण काय आहे ते बघावं लागेल आपल्याला. काल असं सकाळीच बातम्यामधून वाचण्यात आलं की राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आमची काँग्रेसच्या वतीने मागणी राहील की बाबा त्यांचं वर जे गुन्हा दाखल झालेला आहे त्याबद्दल त्यांनी सरकारमधून राजीनामा द्यावा. राजीनामा दिला तर सरकारलाही निष् निष्पक्षपातीपणे त्यांची अधिक चौकशी या ठिकाणी करता येईल.